अयोध्या येथील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त सातारा शहरातील सदर बाजार येथून श्रीरामाची पालखीतून काढण्यात आली मिरवणूक. सातारा शहरातील मोती चौक येथे आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाने केली अयोध्या येथील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेनिमित्त LED स्क्रीनची व्यवस्था. सातारा शहरातील नागरिकांनी प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहण्याचा घेतला आनंद. अयोध्या येथील रामलल्लाच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठानिमित्त सातारा शहरातील हनुमान मंदिरावर गुढी उभारण्यात आली. मंदिरात दिवसभर विविध कार्यक्रमाचे करण्यात आले होते आयोजन. सातारा शहरातील खनाळी येथील श्रीराम मंदिरात माहेश्वरी समाजाच्या वतीने होम हवन सोहळा संपन्न. सातारा जिल्हा तालीम संघावरील आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचा मानकरी ठरला फेअरलेस फायटर संघ. खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत सातारा शहरातील गांधी मैदानावर 1 लाख रामज्योती प्रज्वलित. पाटण तालुक्यातील चाफळ येथे श्रीराम मंदिरात पालकमंत्री शंभूराज देसाई व छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत महाआरती संपन्न. महाबळेश्वर तालुक्यातील वाई पाचगणी महाबळेश्वर रोडवर बोंड्रावाडी गावानजीक दुचाकीच्या धडकेत 75 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू. पाचगणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील पेरले येथे सांबराच्या शेंगांची विक्री करण्यासाठी आलेल्या दोघांना वेषांतर केलेल्या पोलिसांनी सापळा रचून पकडले. पाटण तालुक्यातील चव्हाणवाडी नाटोशीतील कार्यकर्त्यांचा दौलतनगर येथे पालकमंत्री शंभूराज देसाईंच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश. MSME Satara जिल्हा क्लस्टर हेडपदी फलटण येथील जमशेद पठाण यांची करण्यात आली निवड. खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा शहरातील राजवाडा येथे श्री सद्गुरू श्री चिल्ले महाराज पायी रथाचे केले स्वागत. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते सातारा तालुक्यातील काशीळ येथे श्रीराम मंदिरात आरती पार पडली. यावेळी भाविकांची उपस्थिती होती.
महाबळेश्वर तालुक्यातील तापोळ्याच्या विकासासाठी 185 कोटीचा आराखडा राज्य सरकारकडे सादर, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली माहिती. श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त सातारा शहरातील मल्हारपेठ येथील हनुमान मंदिरात आरती व प्रसादाचा भाविकांनी घेतला लाभ. जावली तालुक्याचे माजी आमदार जी. जी. कदम यांनी पैशापेक्षा माणसं जोडली, खासदार उदयनराजे भोसले यांचे जावली तालुक्यातील मेढा येथील स्मृतिदिनी कार्यक्रमात प्रतिपादन. सातारा शहरातील मंगळवार पेठेत काळाराम मंदिरात वज्रलेप व प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न. हजारो भाविकांनी घेतले श्रीरामाचे दर्शन. विहिरीतील पाणी पाळीच्या कारणावरून फलटण तालुक्यातील शिंदेमाळ तरडगाव येथे चुलत्याने पुतण्याला लोणंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील पंताचा गोट येथील पावन हनुमान मंदिर परिसरात फटाके वाजवून जल्लोष साजरा करण्यात आला. सातारा शहरातील प्रतापगंज पेठेतल्या गोराराम मंदिरात रामस्तोत्र पठणाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद. देशपातळीवर कोरेगाव मतदारसंघ विकास कामाबद्दल अग्रेसर असल्याचे प्रतिपादन आमदार महेश शिंदे यांनी केले. माण तालुका पोलीस पाटील संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवडी दहिवडी येथे करण्यात आल्या जाहीर. माण खटाव तालुक्याचे आमदार जयकुमार गोरेंनी सपत्नीक खटाव तालुक्यातील वडूज येथे श्रीराम मंदिरात केली श्रीराम मूर्तीची पूजा व आरती. जावली तालुक्यातील रिटकवली येथे महिला बचत गटाचा मेळावा उत्साहात संपन्न. मान्यवरांनी विविध विषयांवर केले मार्गदर्शन. मराठा योद्धा मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माण तालुक्यातील शेकडो समाज बांधव मुंबईला जाणार, मराठा समन्वय समितीची माहिती. जिहे काठापूर योजनेचे पाणी नेर बोगद्यातून आंधळी धरणात सोडले. या प्रसंगी आमदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरेंसह महिलांची उपस्थिती. कोरेगाव तालुक्यातील एकंबे प्राथमिक आरोग्य केंद्र आम्हीच मंजूर केले, आमदार महेश शिंदे यांचे एकंबे येथे विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी प्रतिपादन. श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापना निमित्त फलटण शहर व तालुक्यातील मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करीत सोहळा झाला उत्साहात संपन्न.
कराड तालुक्यातील उमरज येथे मारुती मंदिरात रामजप व आरती, त्यानंतर जिलबीचे करण्यात आले वाटप. अयोध्येतील श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त वाई तालुक्यातील कळंबे येथे श्रीराम पालखीची काढण्यात आली मिरवणूक. महाबळेश्वर तालुक्यातील पुस्तकांचे गाव भिल्लार येथील श्रीराम मंदिरावर पॅराग्लायडिंगमधून करण्यात आली पुष्पवृष्टी. श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील मार्डी येथे विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न. कराड तालुक्यातील पालनगरीत उसळला जनसागर. सुमारे 6 लाख भाविकांच्या उपस्थितीत यात्रेचा मुख्य दिवस संपन्न. पाटण तालुक्यातील चाफळ येथे पौराणिक राम मंदिरात रोटरी क्लबने केले 1100 दिवे प्रज्वलित. कराड शिवाजीनगर हाऊसिंग सोसायटीतील श्रीराम मंदिरास माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांची भेट, श्रीरामाचे घेतले दर्शन. आमदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते खटाव तालुक्यातील वडूज येथे कारसेवकांचा करण्यात आला सत्कार. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने खटाव तालुक्यातील वरुड येथे श्रीराम, लक्ष्मण व सीता यांच्या नूतन मूर्तीची करण्यात आली प्राणप्रतिष्ठापना. अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त कोरेगाव शहरासह विविध गावांमध्ये शोभायात्रा व धार्मिक कार्यक्रम संपन्न. भाजप जिल्हा युवा मोर्चाचे नूतन जिल्हा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी यांचे आमदार जयकुमार गोरे यांनी बोराटवाडी येथे केले अभिनंदन.